श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. अध्याय 5. शंकर भट्ट यांचे तिरुपतीला पोचणे, काणीपाकम इथे तिरुमलदासांची भेट, श्रीपादांच्या अनुग्रहाने शंकर भट्ट यांच्या शनिपीडेचे निवारण. मी परमपवित्र तिरुपती क्षेत्री पोचलो. पूर्वी कधीही न अनुभवलेल्या वेगळ्याच शांतीचा मनाला अनुभव आला. तिरुपती क्षेत्रातील पुष्करणीत स्नान केले आणि श्री व्यंकटेश्वराचे दर्शन घेतले. मंदिराच्या प्रांगणातच ध्यानाला बसलो. ध्यानात श्री व्यंकटेश्वरांना बालत्रिपुर सुंदरीच्या स्त्री रूपात बघितले आणि ती मूर्ती काही क्षणातच परत परमेश्वराच्या रूपात बदलली. आणखी काही वेळात ती मूर्ती महाविष्णूंच्या रूपात बदलली. ध्यानावस्थेतच अजून थोड्या वेळाने त्या मूर्तीत 16 वर्षांच्या अतिसुंदर तरुण यतींचे दर्शन झाले. त्या बालयतीची दृष्टी अमृतमय होती. त्याच्या दोन्ही नेत्रांतून हजारो मातांच्या वात्सल्याच्या प्रेमाचा पूर जणू ओसंडून वाहत होता. तेवढ्यातच त्या बालयतीजवळच काळ्या रंगाचा एक कुरूप माणूस आला. तो कुरूप मनुष्य त्या बालयतींना म्हणाला, श्रीपाद प्रभू, आपण तर समस्त विश्वाचे नियंता आहात. आपला भक्त शंकर भट्ट याच्या साडेसातीला आजपासूनच प्रारंभ होत आहे. या विश्वातील नाना प्रकारचे कष्ट मी त्याला भोगायला लावणार आहे. मी प्रभूंच्या आज्ञेसाठीच इथे उभा आहे. करुणासागर प्रभू म्हणाले, हे शनिदेवा, तू प्रारब्धाचे कारण आहेस आणि जीवांना त्यांचे कर्मफळ भोगायला लावून तू त्यांना कर्मबंधातून मुक्त करतोस. तू तुझ्या धर्माप्रमाणे तुझ्या कर्तव्याचे आचरण कर. मला शरण आलेल्या भक्तांचे रक्षण करणे ही माझी प्रतिज्ञा आहे. शंकर भट्ट याला जीवनातील विपत्तीच्या काळात मदत करून मी त्याला कसे सोडवतो ते तू बघ. श्रीपाद प्रभू आणि श्री शनिदेवांच्या या संभाषणानंतर माझे ध्यान संपले, पण त्यानंतर भगवन मूर्तीचे ध्यान लागत नव्हते. माझ्या कष्टदायक काळाची सुरुवात झाली होती आणि श्रीपाद प्रभू या काळात मला मदत करून माझ्या दुःखांचे निवारण अवश्य करतील अशी खात्री होती. मी तिरुमलाहून तिरुपतीला आलो. तिरुपतीच्या वाटेवर वाट फुटेल तिकडे मी चालत होतो. मन थोडे अस्वस्थ होते. इतक्यात एका न्हाव्याने मला जबरदस्तीने थांबवले आणि ओरडून म्हणाला, 20 वर्षापूर्वी घरातून पळून गेलेला सुब्बय्या तूच आहेस ना? तुझे आई वडील तुझ्या चिंतेने व्याकुळ झालेले आहेत. तुझ्या बायकोला पण आता ऋतू प्राप्त झाला आहे. तू घरी परत येऊन बायको मुलांसह सुखाने संसार कर. तेव्हा मी म्हणालो, अहो, तुमचा गैरसमज झालाय. मी शंकर भट्ट नावाचा कन्नड प्रदेशातील ब्राह्मण आहे आणि तीर्थयात्रा करीत इथे आलोय. मी दत्तभक्त आहे. श्री दत्तप्रभू श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतरले आहेत. हे ऐकून मी कुरुगड्डीला त्यांच्या दर्शनासाठी जात आहे. परमपवित्र गायत्रीची शपथ घेऊन सांगतो की मी ब्रह्मचारी आहे. तुम्ही म्हणता तो सुब्बय्या मी नाही.
तो न्हावी काही ऐकेना. कुणीही माझे म्हणणे ऐकले नाही. तिथे आणखी बरेच लोक जमा झाले. सगळे मला दोष देत होते, माझी निंदा करीत होते. सर्वांनी मिळून मला सुब्बय्याच्या घरी नेले. सुब्बय्याचे आईवडीलही मला त्यांचा मुलगा समजून नाना प्रकारे मला समजावायचा प्रयत्न करीत मला नैतिकतेचे धडे देऊ लागले की आता मी त्यांना सोडून जाऊ नये, ऋतू प्राप्त झालेल्या स्त्रीला सोडून जाणे तर महापाप आहे इत्यादी. त्यातला एक जण मला म्हणाला, सुब्बय्या दाढी विषा वाढवून फार वाईट दिसतोय, आधी तर त्याचे क्षौर करा म्हणजे हा पूर्वीसारखा दिसेल. मी सुब्बय्या नाही हे सारखे सांगून मी थकलो, पण कुणी माझं ऐकेना. जबरदस्तीने माझी हजामत केली गेली. गळ्यातले पवित्र यज्ञोपवीतही काढून टाकले. एकाने तर माझ्यासाठी लगेच एक मांत्रिकाला बोलवून आणले. तो मांत्रिक मोठ्या चित्र विचित्र वेशात होता. त्याची भयानक दृष्टी बघून मी घाबरलोच. त्याने मला बांधून सुरीने माझ्या हात, पाय व डोक्यांवर वार केले. त्या जखमावर लिंबाचा रस आणि नाना प्रकारचे रस टाकले. माझ्यातले भूत काढण्यासाठी हे प्रकार केले. अशा प्रकारच्या यातना दिल्यावर त्यांनी निर्णय दिला की घरातून बाहेर पडल्यानंतर सुब्बय्याला कोण्या ब्राह्मण भूताने पछाडले आहे, त्यामुळे तो यज्ञोपवीत घालून मंत्र बरळत असतो. तिरुपतीचे ब्राह्मणही स्तब्ध राहिले. त्यांनाही वाटले की या नगरात आलेला हा प्रवासी म्हणजे सुब्बय्याच आहे आणि याला ब्रह्मराक्षसाने पछाडले. त्या गावातील एका ब्राह्मण श्रेष्ठाकडे मला नेण्यात आले. त्यांनाही मी ओरडून सांगितले की मी स्मार्त कन्नड ब्राह्मण आहे, माझे गोत्र भारद्वाज आहे, नमक चमक आधीही मी जाणतो, दररोज मी संध्यावंदन करतो हेही सांगितले. परंतु त्यांचा माझ्यावर विश्वास बसला नाही. त्या श्रेष्ठ ब्राह्मणानेही आपले मत सांगितले की सुब्बय्याला एका ब्राह्मण भूताने पछाडले, त्यामुळे योग्य ते उपाय करून याला पूर्ववत करावे. त्या सगळ्या जखमांमुळे मी त्रस्त झालो होतो. माझी शुद्ध हरपली. माझे रडणे ओरडणे हे अरण्यरुदन ठरले. शुद्धीवर येताच मला दिसले की माझ्यासमोर माझ्यासारखाच काळे तेज असलेला एक विकृत आकाराचा मनुष्य बसलेला आहे. माझ्याशी काहीही न बोलता तो माझ्यात सामावून तदाकार झाला. मला जाणीव झाली की शनीच्या साडेसातीचा प्रकोप सुरू झाल्यामुळे मला आता 7.5 वर्षे असेच कष्ट भोगावे लागतील. या दुःखाच्या काळात श्रीपाद प्रभूच माझे रक्षण करतील असेही मला जाणवले. या अवस्थेत देखील मी मनात श्रीपादांचे स्मरण करीत होतो. त्यांच्या स्मरणाने शारीरिक व्यथा थोडी कमी झाली. तो मांत्रिक अजूनही कोंबड्या आणि बकऱ्यांचा बळी देत चित्र विचित्र पूजा करीत होता. मला मात्र पथ्याहार शाकाहार दिला गेला. त्या मांत्रिकाने सांगितले की सुब्बय्याला ब्राह्मण भूताने पछाडल्यामुळे त्याला शाकाहारी भोजन द्यावे.
मी घाबरत होतो की मला बळजबरीने मांसभक्षण करवतील, परंतु श्रीपादांच्या कृपेने मांसाहारापासून मी वाचलो. मला त्यामुळे खूप बरे वाटले. 3 दिवस मला नारकीय यातना भोगाव्या लागल्या. त्या संकट काळातही मी श्रीपादांचे ध्यान आणि स्मरण मात्र सोडले नाही. चौथ्या दिवशी वेदना नष्ट झाल्या. ते लोक अजूनही माझ्या शरीरावर काही चित्र विचित्र प्रयोग करीत होते. मधूनच तो मांत्रिक मला सोट्याने मारायचा. श्रीवल्लभ शरणम शरणम असे आर्त स्वरात विव्हळत श्रीपाद प्रभूंचे स्मरण करीत मी रडत होतो. मला कळत नव्हते की श्री दत्तप्रभूंच्या अनन्य भक्ताला देखील अशा नरक यातना का भोगाव्या लागतायत. तेवढ्यात एक चमत्कार घडला. मांत्रिक सोट्याने मला मारत होता, पण मला मात्र मार लागत नव्हता. उलट मांत्रिकच मार लागल्यासारखा जमिनीवर पडून तळमळू लागला. तो मला मारत होता, पण ते घाव मात्र त्याला बसत होते. हे असे कसे घडत होते ते त्यालाही कळेना. तो माझ्याकडे वेड्याप्रमाणे बघायला लागला. श्रीपादांचीच ही दिव्य लीला आहे हे जाणून मला हसायला आले. मी आता श्रीपादांच्या कृपेचा प्रसाद समजून समोर आलेले जेवण पोटभर जेवू लागलो. खरं तर ते पथ्याचे जेवण देखील मला मोठे रुचकर लागत होते. त्या उलट ते मांत्रिक त्याच्या आवडीचे कोंबडी बकऱ्याचे मसालेदार मांस भक्षण करत असूनही त्याला मात्र ते विषासारखे वाटत होते. हळूहळू तो रोगग्रस्त होत गेला. आता त्याने मला कष्ट द्यायचे सोडून फक्त पूजा, मंत्र इत्यादी सुरू ठेवले. तो अशा प्रकारे कसा तरी वेळ घालवीत होता. माझ्यावर हा प्रयोग सुरू केल्याच्या 5व्या दिवशी ज्याने त्या मांत्रिकाला बोलावले होते त्याचे घर जळून भस्म झाले. त्या दिवशी खरे तर त्याच्या घरी अग्नी प्रज्वलित केला नव्हता, परंतु सर्वांच्या समक्ष अग्नी प्रगट होऊन क्षणार्धात सगळ्या घराची राख झाली. 6व्या दिवशी तो सुब्बय्याच्या घरी येऊन म्हणाला, सुब्बय्याला ज्या भूताची बाधा झाली आहे ते भूत मांत्रिक आहे. त्याच्या प्रयोगानेच माझे घर जळले. आता तर वेताळ अधिक शूद्र शक्तींना प्रसन्न करण्यासाठी आणखी इतर पूजा करणेही आवश्यक आहे. त्यासाठी आणखी खर्चही लागेल. मला लक्षात आले होते की मंत्रतंत्राचा इथे काही उपयोग नव्हता. मांत्रिक सुब्बय्याच्या आईवडिलांना पैशांसाठी लुबाडत होता. नियतीची योजना समजून चुपचाप मान खाली घालून सुब्बय्याच्या पत्नीला आपल्या पत्नीच्या रूपात स्वीकारण्याची वेळ येऊन ठेपली तर त्यापेक्षा लाजीरवाणी परिस्थिती ती काय असेल? त्यापेक्षा मोठा विश्वासघात काय असू शकेल? हा विचार करून मी अत्यंत दुःखी झालो. नियती माझ्याबरोबर हा क्रूर खेळ का खेळते आहे मला कळेना. असे का? हे गूढ मला उकलत नव्हते. मला वाटले जणू कोणीतरी माझे काळीज एखाद्या धारदार शस्त्राने कापत आहे.
मी सुब्बय्याच्या आई वडिलांना परत समजावण्याचा प्रयत्न करीत म्हटले, आई बाबा, तुम्ही आपला जमीन जुमला विकून या मांत्रिकाच्या नादी लागू नका. तुम्ही माझ्या आईवडिलांसारखे आहात. मी स्वस्थ आहे, अगदी ठीक आहे. एवढे म्हटल्यानेच माझी त्या मांत्रिकापासून सुटका झाली. सुब्बय्याचे आईवडीलही खुश झाले. त्यांचा तो आनंद पाहून माझे डोळे पाणावले. परस्त्री माते समान असते, त्यामुळे आता पुढे वाढवून ठेवलेल्या संकटातून आणि नैतिक अधपतनापासून माझे रक्षण करा, माझा धर्म भ्रष्ट व्हायला नको, असे अत्यंत दीनपणे मनातल्या मनात मी श्रीपाद प्रभूंना विनवीत होतो. सातव्या दिवशी माझी सेवा करीत असलेल्या सुब्बय्याच्या पत्नीला मी विचारले, माझ्याबद्दल तुला काय वाटते? मीच सुब्बय्या आहे असा तुला विश्वास वाटतो का? तू देखील मला सुब्बय्याच समजतेस का? त्यावर तिने उत्तर दिले, माझे लग्न झाले तेव्हा मी 2 वर्षांची होते आणि सध्या माझे वय 22 वर्षे आहे. तुम्ही माझे पती आहात किंवा नाही हे तर त्या परमेश्वरालाच ठाऊक, इतर कुणालाही ते माहिती नाही. परंतु यौवनात पदार्पण केलेल्या पत्नीला पाहून कुठल्याच पुरुषाची चित्तवृत्ती स्थिर राहणे शक्य नाही. तुम्ही इतका त्रास सहन केल्यानंतरही पत्नी म्हणून माझा स्वीकार केला नाही, मला स्पर्शही केला नाही, हे सर्व उत्तम संस्काराचे लक्षण आहे हे नक्की. तुमच्याबद्दल मी अजून काहीही अभिप्राय देऊ शकत नाही. तुम्ही माझे पती असाल तर या चरणदासीला सोडून आता जाऊ नका. माझे पती मला सोडून गेले त्याला आता 20 वर्षे झाली. माझा विवाह माझ्या अल्पवयात मला काहीही कळत नसताना झाला होता. तेव्हा तुम्ही माझा पत्नी म्हणून स्वीकार करू शकता. तुम्ही म्हणाल त्याप्रमाणे मी वागेन. आणि तुम्ही ज्यांचे सतत स्मरण करता ते श्रीपाद श्रीवल्लभ कोण आहेत? ते सद्गुरू असतील तर या गुंतागुंतीच्या विचित्र प्रश्नाचे धर्माप्रमाणे निवारण करा अशी मी त्यांच्या चरणी प्रार्थना करीन आणि त्यांचेच स्मरण मी देखील करीत राहीन. तिचे बोलणे मला तर्कसंगत वाटले. मी म्हटले, श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे साक्षात दत्तात्रेय असून ते कलियुगात अवतरले आहेत आणि सध्या कुरवपूरला आहेत. आपल्या भावनेनुसार त्यांचे वर्तन असते. श्रीपाद प्रभूंना सद्गुरू मानले तर सद्गुरूंप्रमाणेच अनुभव मिळतील. त्यांच्यात परमात्म्याची भावना केल्यास ते परमात्माच आहेत असे सिद्ध करतात. म्हणून तू देखील श्रीपादांच्या नामाचे स्मरण अवश्य करीत जा. तुला तुझ्या कर्तव्याची जाणीव होईल आणि या जटिल प्रश्नाचे सर्वांनाच मान्य होईल असे समाधान ते अवश्य करतील. त्या दिवशी त्या वाड्यात भविष्याचे ज्ञान असणारा एक चांडाळ जंगम शैवपंथी आला. त्याच्याकडे काही ताडपत्री ग्रंथ होते. आमच्या वाड्यातील सर्वजण काही दिवसातच त्याचा आदर करू लागले. भेटलेल्या प्रत्येकाला तो भूत, भविष्य आणि वर्तमानातील अचूक माहिती सांगत असे. त्यांच्याकडे असलेले ताडपत्री ग्रंथ नाडी ग्रंथ असून त्याला रमलशास्त्र असे नाव होते.
त्या ग्रंथामध्ये भविष्याविषयी अचूक माहिती असते आणि त्याप्रमाणेच घटना घडतात असे तो लोकांना सांगत असे. सुब्बय्याच्या आईवडिलांनीही एक दिवशी त्याला बोलावले. त्यांच्या आग्रहाला मान देऊन तो त्यांच्या घरी आला. त्याने माझ्या हातात 4 कवड्या देऊन त्या खाली टाकायला सांगितल्या. नंतर काही आकडे मोजत त्याच्या ताडपत्री ग्रंथांपैकी एक पान बाहेर काढून तो ते वाचू लागला. प्रश्न केलेला शंकरभट्ट नामक कन्नड ब्राह्मण आहे. दत्तावतार श्रीपाद श्रीवल्लभांचे चरित्र याच्याकडून लिहिले जाईल. गेल्या जन्मी हा आणि याचा एक मित्र दोघेही कंदुकूर जवळच्या मोगली चर्ला या गावी जन्मले. या दोघा मित्रांना पत्ते आणि जुगार खेळायचा नाद लागला. त्या गावात एक प्रसिद्ध स्वयंभू दत्त मंदिर होते. शंकरभट्ट हा त्या दत्त मंदिराच्या पुजाऱ्याचा भाऊ म्हणून जन्माला आला. मोठा भाऊ बाहेर गेल्यावर शंकरभट्टच दत्ताची पूजा करीत असे. एरवी देवळाच्या प्रांगणात तो मित्राबरोबर जुगार खेळण्यात मग्न असे. खरे तर मंदिरात जुगार खेळणे हे आक्षेपार्हच होते. आपल्या वागण्याबद्दल त्याच्या मनात अजिबात खंत नव्हती. एक दिवस जुगार खेळत असताना त्यांनी फार विचित्र अट ठेवली. शंकरचा मित्र जिंकला तर शंकरभट्ट त्याला एक ठराविक रक्कम देईल आणि शंकरभट्ट जिंकला तर तो मित्र आपली बायको शंकरला देईल. दत्तप्रभूंना या कराराचे साक्षी ठेवून खेळ सुरू झाला. दत्तप्रभूंच्या समोरच हा अभद्र खेळ चाललेला होता. खेळात हा शंकरभट्ट जिंकला, पण त्याच्या मित्राने आपली पत्नी याला द्यायला नकार दिला. त्यामुळे त्यांचे भांडण जुंपले आणि विवाद मोठ्या माणसांपर्यंत पोचला. कुटुंबातली मोठी विचारी माणसे एकत्र जमली आणि त्यांनी निर्णय दिला की अत्यंत पवित्र दत्तप्रभूंच्या समोर असा खेळ खेळणे हे मोठेच पापकृत्य आहे. परस्त्रीचा मोह आणि वक्रमार्गानं तिच्या प्राप्तीची इच्छा करणाऱ्या शंकरभट्ट याच्या डोक्यावर गरम गरम तेल ओतावे. त्याचप्रमाणे डावात आपल्या पत्नीला लावणाऱ्या या मित्राचे अंगच्छेदन करून त्याला नपुंसक करावे. दोघांनाही अशा प्रकारची शिक्षा करून गावातून बहिष्कृत करावे असा निर्णय गावातील सुज्ञ लोकांद्वारे दिला गेला आणि ते अंमलात आणले गेले. शंकर भट्टांनी पूर्वजन्मी काही काळ दत्तसेवा केल्यामुळे त्यांना या जन्मात ईश्वर भक्ती प्राप्त झाली. त्यांच्या मित्राने सुब्बय्या या नावाने परमपवित्र अशा तिरुपतीला न्हाव्याच्या घरी जन्म घेतला. त्याचे मन अत्यंत चंचल असल्याकारणाने लग्नानंतर तो वेडा होऊन घरातून पळूनच गेला. सुब्बय्याची पत्नी निर्दोष आणि निष्पाप आहे. तिच्या पातिव्रत्याच्या प्रभावाने सुब्बय्याच्या मनाची चंचलता कमी होऊन हे रमलशास्त्र वाचल्याने त्याचा वेडेपणा नाहीसा होईल आणि दुसऱ्या दिवशीच सुब्बय्या घरी परत येईल आणि त्याच दिवशी शंकर भट्टाची सुटका होईल. शंकर भट्टांची साडेसाती श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेने हे सारे कष्ट सहन केल्यानंतर 7.5 दिवसातच संपेल. भगवंताला साक्षी ठेवून अधर्माचरण, अनुचित संकल्प केल्यास दत्तप्रभू त्याची कठोर शिक्षा देतात. सुब्बय्याचा वेडेपणा नाहीसा करण्यासाठी चित्रगुप्ताने शंकरभट्टांच्या पुण्याचा काही भाग त्यांच्या मित्राला दिलाय.
कर्माचा प्रभाव सूक्ष्म रीतीने कार्य करीत असतो हे जाणून प्रत्येकाने सत्कर्म करावे आणि दुष्कर्म टाळावे. श्रीपाद श्रीवल्लभांची अवतार समाप्ती झाल्यानंतर काही शतकांनंतर त्यांची जन्मपत्रिका त्रिपुर देशाच्या अक्षय कुमार नामक जैन मतस्थांकडून श्री पीठिकापुरमला पोहोचेल. त्यापूर्वीच श्रीपादांच्या लीलाविलासांचे वर्णन असलेला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत हा ग्रंथ प्रकाशित होईल. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या कृपेचे वर्णन कसे करावे? दुसऱ्या दिवशी सुब्बय्या घरी परत आला. त्याचे वेड, त्याच्या मनाची चंचलता नाहीशी होऊन आता तो अगदी स्वस्थ चित्त झाला होता. सुब्बय्याच्या पत्नीला मी बहिणीप्रमाणे मानले होते. सुब्बय्याच्या आईवडिलांचा निरोप घेऊन मी चित्तूर प्रदेशाच्या काणीपाकम या गावी येऊन पोचलो. काणीपाकम हे गाव चित्तूर, आंध्र प्रदेशपासून थोड्याच अंतरावर आहे. त्या गावात श्री वरदराज स्वामी, श्री मणिकंठेश्वर स्वामी आणि श्री वरसिद्धी विनायक यांची देवळे आहेत. वरसिद्धी विनायकाचे दर्शन घेऊन मी बाहेर आलो. तिथे एक मोठा उंच कुत्रा उभा होता. मला भीती वाटून मी परत देवळात गेलो. थोडा वेळ देवाचे ध्यान करून बाहेर आलो. आता तर त्या कुत्र्याबरोबर आणखी एक कुत्रा होता, जो अगदी त्याच्यासारखाच धिप्पाड होता. मी पुन्हा घाबरलो. असे वाटले की आज तर ही कुत्री आपल्याला नक्कीच चावतील, म्हणून पुन्हा घाबरून मी देवळात गेलो. माझे असे सारखे सारखे देवळात येणे जाणे पुजाऱ्याला विचित्र वाटले. त्यांनी मला त्याचे कारण विचारले. मी माझ्या भीतीचे कारण सांगताच ते म्हणाले की ती कुत्री विनाकारण कुणाला काहीही करत नाहीत. एका धोब्याची ती पाळीव कुत्री आहेत. तो धोबी दत्तभक्त आहे. श्री दत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने या भूमीवर अवतरले आहेत असे तो नेहमी सांगत असतो. खरे तर या मंदिरात रजकांचा प्रवेश निषिद्ध नाही, पण तरी तो धोबी या देवळात येत नाही. तो त्याच्या या पाळीव कुत्र्यांना इथे पाठवतो. मी स्वामींच्या प्रसादाचे गाठोडे बांधून त्या कुत्र्यांना देतो आणि ते गाठोडे ते आपल्या मालकाला नेऊन देतात. आता तर तू त्या दोनच कुत्र्यांना बघितले आहेस, ती चार आहेत आणि चौघेही आल्यावरच मी त्यांना प्रसाद देतो. चल बाहेर जाऊन बघूया की बाकी दोघे आलेत किंवा नाही. आम्ही बाहेर जाऊन बघितले तोपर्यंत तिथे चारही कुत्री आली होती. त्या चारही कुत्र्यांनी मला चारही बाजूंनी घेरले. त्या पुजाऱ्याने प्रसादाचे गाठोडे त्याला दिले. पुजारी म्हणाले, त्या कुत्र्यांची इच्छा दिसते की तू त्यांच्याबरोबर त्या धोब्याकडे जावेस, त्याप्रमाणे तू जा, ते तुझ्यासाठी कल्याणकारीच असेल. मला अशी खात्री झाली की माझ्या जीवनातली प्रत्येक घटना ही श्रीपाद प्रभूंच्या इच्छेप्रमाणेच घडते. सुब्बय्याच्या घरात जे काही घडले त्यामुळे असे वाटले की जाती, धर्म इत्यादी भेद मनात ठेवू नयेत. या जन्मात चांडाळ म्हणून जन्मलेली व्यक्ती पुढच्या जन्मात ब्राह्मण कुळात जन्म घेऊ शकते आणि ब्राह्मण चांडाळाच्या घरी. मानव तर स्वतःच केलेल्या पापपुण्याचे गाठोडे घेऊन जन्मजन्मांतराच्या कर्मप्रवाहात वाहत असतो. जन्म पुनर्जन्माचा हा प्रवाह सतत चालत असतो.
शंकर भट्ट आणि तिरुमलदास यांचा संवाद. पुजाऱ्याच्या सूचनेप्रमाणे मी त्या धोब्याकडे पोचलो. तिरुमलदास दास नावाच्या त्या धोब्याचे वय सुमारे 70 वर्षे होते. तो आपल्या झोपडीतून बाहेर आला आणि मला घरात घेऊन गेला. त्याने आदरपूर्वक मला एका पलंगावर बसविले. ब्राह्मण असल्याचा माझा अहंकार तर आधीच पूर्णपणे नष्ट झाला होता. श्रीपादांचे भक्त मग ते कुठल्याही जातीचे असेनात का, मला आत्मीय वाटत होते. तिरुमलदास नावाच्या त्या धोब्याने मला वरसिद्धी विनायकाचा प्रसाद दिला. मी श्रीपाद प्रभूंचा तो प्रसाद घेतला. ऐनविल्लीच्या गणपतींचा श्रीपाद श्रीवल्लभ रूपात अवतार. आता तिरुमलदास म्हणाले, बाबा रे, आजचा दिवस माझ्यासाठी अत्यंत शुभ आहे. तुझ्या दर्शनाचे भाग्य लाभले. तू माझ्याकडे कधी येणार आणि मी तुला मल्ल्याद्रीपूर व पिटिकापुराचे वर्णन कधी सांगेन असे मला झाले होते. बेटा शंकर भट्टा, तू वरसिद्धी विनायकाचा प्रसाद घेतला आहेस. तू आजपासूनच श्रीपाद प्रभूंचे चरित्रामृत लेखनाची सुरुवात कर. श्रीपाद प्रभूंचा आशीर्वाद तुला कुरवपुरात लाभेल. त्यानंतर तिरुमलदासांनी आपला पूर्व वृत्तांत सांगायला सुरुवात केली. ते म्हणाले, मी गेल्या जन्मात एक प्रतिष्ठित असा वेदज्ञ होतो, परंतु मी अत्यंत लोभी आणि कृपण होतो. मी मरणासन्न अवस्थेत असताना एका गायीचे नवजात वासरू जुन्या मळकट वस्त्रांची चिंधी खात होते. मी मुलांना ती चिंधी नीट ठेवायला सांगितले. मरताना देखील मळकट कपड्यावर दृष्टी ठेवून प्राणत्याग केल्यामुळे मला पुढचा जन्म धोब्याचा मिळाला. माणूस मरताना ज्या संकल्पाने प्राण सोडतो त्याला अनुसरूनच जीवाला पुढचा जन्म मिळतो. माझ्या पूर्वपुण्याईमुळे मला गर्तपुरी गुंटूर जिल्ह्यातील पलनाडू प्रांतात मल्ल्याद्रीपूर इथे पुढचा जन्म मिळाला. कालांतराने हेच मल्ल्याद्रीपूर मल्ल्यादी नावाने ओळखले जाऊ लागले. त्या गावात मल्लादी नावाची दोन घराणी होती. मल्लादी बापन्नावधानी नामक महापंडिताचे गोत्र हरितस होते आणि मल्लादी श्रीधर अवधानी नामक महापंडिताचे गोत्र कौशिक होते. श्रीधर अवधानींची बहीण राजमांबा हिचा विवाह बापन्ना अवधानींबरोबर झाला. ते दोघेही म्हणजे श्रीधरावधानी आणि बापन्नावधानी हे मोठे विद्वान होते, महापंडित होते. गोदावरी प्रांतात ऐनविल्ली गावात स्वर्ण गणपती महायज्ञासाठी हे दोघेही गेले. शास्त्राप्रमाणे होमातील शेवटची आहुती गणपती आपल्या सोंडेने स्वीकारतील आणि आपल्या स्वर्णकांतीयुक्त झळाळ त्या स्वरूपाचे दर्शन देतील असे काही पंडित म्हणाले. त्या महायज्ञाचे प्रमुख आचार्य होते हे दोन महापंडित. त्यांनी शपथेवर सांगितले की वेदसंहितेप्रमाणे सर्व विधी काटेकोरपणे संपन्न केले जातील आणि सर्वांच्या डोळ्यादेखत महागणपती प्रकट होतील. त्याप्रमाणे यज्ञाच्या अंती गणपतीने आपले स्वर्णमय कांतीयुक्त दर्शन दिले आणि सोंडेने शेवटची आहुती स्वीकारली आणि घोषित केले की लवकरच मी गणेश चतुर्थीच्या दिवशी संपूर्ण कलांसहित सर्व सद्गुण संपन्न श्रीपाद श्रीवल्लभ रूपात अवतार घेणार आहे. यज्ञासाठी उपस्थित असलेले सगळेच लोक या चमत्काराने आश्चर्यचकित झाले.
पण त्या सभेत 3 नास्तिक होते. ते म्हणाले की हा सर्व दृष्टी भ्रम, इंद्रजाल किंवा महेंद्रजाल आहे. हे गणपती असूच शकत नाहीत. यज्ञ समाप्ती होताना श्री गणपती प्रकट झालेले नाहीत. हे जर सत्य असेल तर गणपतीने पुन्हा एकदा प्रकट होऊन पुरावा द्यावा, असा वाद त्या मंडळींनी घातला. काणीपाकम विनायकाचा महिमा. होमकुंडातील विभूती मानवाकारात प्रवर्तित झाली आणि नंतर ती महागणपतीच्या स्वरूपात बोलू लागली. ते महागणपतीचे रूप म्हणाले, मूर्खांनो, त्रिपुरासुराच्या वधाच्या वेळी शिवाने, बलिचक्रवर्तीचा निग्रह करण्यापूर्वी वामनाने, शिवाचे आत्मलिंग घेऊन जाणाऱ्या रावणाला थोपवणाऱ्या विष्णूंनी, महिषासुर वधाच्या वेळी पार्वतीने, भूभार उचलण्यापूर्वी आदिशेषाने, सर्व सिद्धी मिळवण्यासाठी सिद्ध मुनींनी, जगावर विजय मिळवण्याच्या निमित्ताने मदनाने, त्याचप्रमाणे समस्त देवतागणांनी प्रथम माझी आराधना करूनच अभीष्ट प्राप्त केले. सर्व शक्तींचा वास माझ्यात असून मीच सर्व शक्तिमान आहे. दैवी शक्ती आणि राक्षसी शक्ती देखील माझ्यातच आहे. सर्व विघ्नांचा कर्ता आणि हर्ता मीच आहे. दत्तात्रेयांना तुम्ही कोण समजलात? हरिहर पुत्र असलेला धर्मशास्ता तोच आहे. विष्णू रूपातच ब्रह्म आणि रुद्र विलीन झाले, तेच दत्तरूप आहे. तसेच धर्मशास्त्राच्या रूपात गणपती आणि षण्मुखाचे रूप विलीन झाले, तेही दत्तरूपच आहे. दत्तात्रेय सदैव त्रिमूर्ती स्वरूपात असतात हे ध्यानात ठेवा. श्रीपाद श्रीवल्लभ रूपात महागणपती आहेत हे सुचविण्यासाठी गणेश चतुर्थीच्या दिवशी त्यांचा अवतार झाला. त्यांच्यात सुब्रह्मण्यम यांचे तत्व असल्याने ते केवळ ज्ञानावतार म्हणून ओळखले जातील. धर्मशास्त्र तत्वामुळे ते रूप समस्त धर्म आणि सत्कर्मांचे आदिमूल समजले जाईल. पुढे होणारा हा अवतार मातापित्याच्या संयोगाचे फळ नसेल तर ते ज्योतिस्वरूप मानवाकृतीने अवतरतील हे ध्यानात घ्या. त्यानंतर गणपती त्या नास्तिकांना म्हणाले, मी तुम्हाला शाप देत आहे. तुमच्यापैकी एक जण प्रत्यक्ष सत्यस्वरूप डोळ्यांनी पाहून देखील ते असत्य आहे असे म्हणाला, त्यामुळे तो आंधळा होईल. सत्यस्वरूपाची स्तुती न करता त्याची अवहेलना केल्यामुळे दुसरा मुका होईल आणि इतक्या भक्तांच्या सत्यवचनांना ऐकूनही न ऐकल्यासारखे केल्यामुळे तिसरा बहिरा होईल. तुम्ही तिघेही भावंडे म्हणून जन्माला याल. माझ्या स्वयंभू मूर्तीचे दर्शन घडल्यानंतर तुमचे पापक्षालन होईल. बाबा रे, याप्रमाणे या तिघांनी या काणीपाकम गावात 3 भावंडे म्हणून जन्म घेतला. त्रिमूर्ती आणि त्रिमूर्ती स्वरूप दत्तांचा अपमान केल्याने मानवाला अनेक आपत्तींना तोंड द्यावे लागते. या तिघा भावांनी एक कणी म्हणजे साधारण 1 एकर जमीन घेतली आणि ते शेती करू लागले. त्या शेतात एक विहीर ही होती आणि त्या विहिरीतून शेताला पाणी देण्याची व्यवस्था होती. एका वर्षी अवर्षण होऊन विहिरीचे पाणी आटले. त्यावेळी पहारीने त्या तिघांनी खालची वाळू काढून विहीर अधिक खोल खणायला सुरुवात केली. खालच्या भागात एका दगडावर पहारीचा घाव बसताच तिथून रक्ताचा फवाराच निघाला.
ते रक्त त्या मुक्या मुलाच्या हाताला लागताच तो बोलू लागला. नंतर पुन्हा विहिरीत पाणी भरायला लागले. त्या पाण्याच्या स्पर्शाने बहिऱ्याला ऐकू येऊ लागले. तिसरा भाऊ जो आंधळा होता त्याचा पाण्यातल्या त्या दगडाला स्पर्श होताच त्याचे अंधत्व नाहीसे झाले आणि त्याला दिसू लागले. तो दगड म्हणजे स्वयंभू विनायकाची मूर्ती होती. त्या मूर्तीच्या शिरोभागावर पहारीच्या घावाने रक्तस्राव सुरू झाला होता. ती मूर्ती बाहेर काढण्यात आली. याच वरसिद्धी विनायकाची प्रतिष्ठापना करण्यासाठी सत्यऋषीश्वर बापन्नावधानी आणि त्यांचे मेहुणे श्रीधर अवधानी या गावात आले होते. वरसिद्धी विनायकाने स्वतः त्यांना सांगितले की महाभूमीतून मी या लोकात पृथ्वी तत्वाने अवतरलो आहे. हे तत्व कालांतराने अनेक रूपात परिवर्तित होईल. जलतत्वात, अग्नितत्वात, वायुतत्वात आणि आकाशतत्वात माझे अवतरण आधीच झालेले आहे. ऐनविल्लीत तुम्ही केलेल्या यज्ञातील भस्मरूप मीच धारण केले होते. यापुढे तुम्ही काय करावे व तुमची कर्तव्ये काय असतील हे मी सांगतो. श्रीशैल क्षेत्रातील शक्ती आणि तेज कमी झालेले आहे, त्यामुळे तिथे तुम्ही सूर्यमंडळातील तेजाचा शक्तिपात करावा. तुम्ही श्रीशैलम इथे शक्तिपात करताच गोकर्ण, काशी, बद्रीनाथ आणि केदारनाथ या ठिकाणीही त्याच वेळी माझ्या विशेष अनुग्रहाने शक्तिपात होईल. श्रीपाद श्रीवल्लभांच्या अवतरणाची वेळ आता जवळ येत चालली आहे. नंतर ते श्रीधर अवधानींना म्हणाले, श्रीधरा, आता तुमचे आडनाव मल्लादीच्या ऐवजी श्रीपाद म्हणून बदलत आहे. कौशिक गोत्राचे तुमचे वंशज आजपासून याच आडनावाने ओळखले जातील. रजक तिरुमलदास शंकर भट्ट यांना म्हणाले, बाबा शंकरा, बापन्ना अवधानी स्थलांतर करून पीठिकापुरमला राहायला गेले. श्रीपादांच्या बाललीला मी खूप पाहिल्या आहेत. उद्या त्याबद्दल सविस्तर आपण बोलू. माझ्या पहिल्या पत्नीचा मुलगा रविदास सध्या कुरवपूरला राहून श्रीपादांची यथोचित सेवा करीत आहे. श्रीपादांच्या आज्ञेप्रमाणे मी माझ्या दुसऱ्या पत्नी आणि मुलांबरोबर काणीपाकम येथे कौटुंबिक व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करीत आहे. पीठिकापुरमला गेल्यावर तू अनेक महानुभावांना भेटशील. उच्च कुळातील वैश्य व्यंकटप्पय्या श्रेष्ठींना भेटल्यावर तुला अनेक महत्त्वाच्या विषयांची माहिती मिळेल. श्री श्रेष्ठींना श्रीपाद प्रभू व्यंकटप्पा श्रेष्ठी या नावाने हाक मारत असत. श्रेष्ठींच्या वंशावर श्रीपादांचा अभयहस्त आहे. वत्सवाई नरसिंहवर्मांना पण तू अवश्य भेट. त्यांचे आणि श्रीपादांचे फार जवळचे संबंध आहेत. तू श्रीपादांचे चरित्र लिहिणार आहेस, त्यासाठी श्रीचरणांचा आशीर्वाद तुला मिळेल. श्रीपादांचे संपूर्ण चरित्र या ग्रंथाव्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्याही ग्रंथात असणार नाही असे त्यांनीच सांगून ठेवले आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अध्याय 5वा समाप्त.